आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर परिसरात घरफोडीची मालिका सुरूच असून वेगवेगळ्या भागात झालेल्या तीन घरफोड्यांमध्ये चोरट्यांनी सुमारे 4 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. त्यात एक मंदिरही चोरट्यांनी फोडले. पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत साईनगर परिसरात ज्ञानेश्वर जाधव हे कुटुंबियासोबत 31 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर दरम्यान बाहेरगावी गेले असतात अज्ञात चोरट्याने बंद घराचा कडीकोंडा तोडून कपाटातील 55,000 रुपयांची चोरी केली. दुसरी घटना सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील मनीष जीवलाल मोदी यांच्या फिर्यादीनुसार सोसायटीमध्ये कुंथुनाथ जैन मंदिरातील दानपेटी फोडून पैसे, चांदीचे पंचधातूची मूर्ती, भांडी असा 2,25,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. तिसरी घटना गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत विश्वकुमार सोमवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या बांधकाम ऑफिसमधून कपाटातील 1,20,000 रुपये तसेच महत्त्वाचे कागदपत्र अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.